तिकटे साहेबांनी तिकडे कुस्ती मारली आणि इकडे बक्षीस तयार झालेला आहे. वा रे वा, या वयात असं आहे तर ऐन वयात कसं असणार आहे? अशा तब्येतीमुळे खऱ्या अर्थानं वर्दी अंगावरती आलेली आहे. अभिनंदन आहे. पंचांना विनंती, आपापल्या कुस्तीकडे लक्ष ठेवा. पाठीमागल्या कुस्तीला कोण आहे पंच? इकडा तिकडं पाहू नका बर का, काही होऊ शकतं, विनाकारण वाद वाढू शकतो.
इकडे घ्या, इकडे कुस्ती.
मी आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यांचं नाव घेत होतो, पण पैलवान दिल्लीहून सुद्धा आलेले आहे.
भैया हे कुस्ती इथं घ्या, इकडे इकडे कुठे कुस्ती इकडं इथं आहे, कुणी नाही इकडं. हा.
ज्या कुस्तीला पंच नाही ते कुस्ती कशी समजायचे? आहे का पंच? त्या स्वतःच खेळायला लागले. हा, आणि समोर एक कुस्तीतले जुने जाणकार पैलवान आलेले आहेत, लंगोट लावून आलेले आहेत. नारायण नागरगोजे, बीड जिल्ह्यातला पाटोद्याचा पैलवान. एकदम शांत पद्धतीनं मैदान सुरू आहे. मान मनगटाने मेंदूवरती ताबा ठेवून केलेली कुस्ती, त्याचं नाव कुस्ती आहे. बळाचा, बुद्धीचा शास्त्रार्थ उपयोग म्हणजे कुस्ती आहे. इकडं पैलवान विजयी झालेला आहे. मैदानाच्या बाहेरल्या बाजूला घ्या ना गोंधळ, हा थोडस साईडला तरी व्हा, मैदानात घेऊ नका. पायात बुटा वगैरे घालून मैदानात जाऊ नका. ए पैलवान, बाजूला व्हा, तुडवून तुडवून घट्ट करू नका.
प्रेक्षणीय अशी कुस्ती उजव्या बाजूला चालू आहे. शंकर गाडवे बाल हनुमान व्यायामशाळा भुसणीचा पैलवान आहे. महाराष्ट्र चॅम्पियन शिवरुद्र पाटलांचा पटशिष्य आहे. पण लोहा कंधार तालुक्यातलं गाव त्या शंकरचं गाडवेवाडी, पण सराव करतोय लातूर जिल्ह्यातल्या भुसणीला. मोळी बांधण्याचा प्रयत्न, योगेश्वर दत्तचा आवडीचा डाव. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी एसीपी राहुल नाना आवारे यांचा आवडीचा डाव म्हणजे मोळी डाव. दोन हजार बाराचा लंडनच्या ऑलिम्पिक मध्ये अंतिम क्षणाला योगेश्वर दत्तने मोळी डाव लावला प्रतिस्पर्ध्याने, भारताचा तिरंगा त्या ठिकाणी फडकला गेला. मोळी डावावरती भारताला मेडल त्या ठिकाणी आलं होतं. दररोजच्या दररोज पहाटे साडेचार वाजता उठायचं, दोन दोन तास मेहनत करायची, प्रतिस्पर्ध्यासोबत सराव करायचा, स्वतःची धुनी भांडी स्वतः करायचं, स्वतःचा स्वयंपाक स्वतः करायचा.
हॅलो हॅलो,
हे संस्कार म्हणजे त्या व्यायामशाळेमध्ये प्राप्त होत असतात, मिळत असतात आणि हे त्यांच्याकडून मिळत असते. तुझ्या वसानात असतो, गुरु असतो.
पंचांना विनंती आहे, मध्ये गोंधळ होत आहे, कृपया विनंती आहे. श्रीधरजी बिरा.
अगदी शांत चित्तानं शंकर लढतोय. प्रतिस्पर्धी सुद्धा एकदम खमके आहे, अनुभवी आहे. दोघांची ताकडा लक्ष ठेवा, महत्वपूर्ण लढत आहे. अहो मेडल मारलेली पोर आहे ती, मेडल मारलेली, पदक मारलेली शालेय कुस्ती स्पर्धा असतील, महाविद्यालयीन स्पर्धा असतील,
हॅलो, मध्ये थांबलेली गर्दी कृपया बाहेर काढावी, पोलिसांना विनंती आहे.
राज्याला राज्याला चमकलेली पोरं, राष्ट्राला चमकलेली पोरं
या बरं पंचांना बाहेर, सर्वप्रथम पंचच बाहेर या तुम्ही, म्हणजे पैलवान बघत थांबतील तुम्हाला. या बरं बाहेर तरी ऐकायला तयार नाहीयेत.
हे आपापल्या वजनी आपापल्या वजनी गटामध्ये टॉपची पोरं आहे, लक्षात राहू द्या.
कमलाकर बंडे, बंडे साहेब विनंती आहे, तुम्ही बाहेर या बरं, कोणी ऐकायलाच तयार नाहीये. असं केल्यानंतर कुस्त्या होणार नाहीत बरं का.
आयोजकांची सूचना मान्य करा पैलवानांना.
या बरं, बाहेर येऊन तुम्ही बाहेर येऊन तुम्ही डिसाईड करा आणि मग मध्ये जाऊन तुम्ही कुस्ती खेळा. विनंती आहे, बाहेर या तुम्ही सर्व. पंच बाहेर या, पंच.
आता मैदानामध्ये कुठलीही कुस्ती लावू नका. मैदानामध्ये कुठली कुस्ती लावू नका. पंचांना आवाहन करण्यात येते की मैदानामध्ये त्याच्या बाद कुठली कुस्ती लावू नका.
हॅलो कमलाकरजी.
एवढे एवढ्या झाल्या.
हो बाबा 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 बाबा, शंकर गाडवे त्याचं नाव पाठीमागून.